महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अन्न व औषध प्रशासन झोपलंय का? विनापरवाना पंचतारांकित हॉटेल सुरू. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कायद्याला हरताळ. karjat खालापूर मार्गावरील the plate hotel विरोधात गंभीर आरोप. karjat खालापूर तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या चौक परिसरातील मुख्य रस्त्यावर असणाऱ्या the plate नावाच्या हाय प्रोफाईल फाईव्ह स्टार स्वरूपाच्या रेस्टॉरंटमध्ये मोठ्या प्रकारे कायद्याचं उल्लंघन होत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय गायकवाड यांनी प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर याचे गांभीर्य अधोरेखित केलं आहे. विजय गायकवाड यांनी या ठिकाणी अचानक भेट दिली असता हॉटेलच्या कामकाजात अनेक अनियमितता आढळल्या. त्यावेळी हॉटेल मॅनेजर अनुपस्थितीत असल्याने जबाबदारी घेणारं कोणी नव्हतं आणि यामुळे जर या ठिकाणी एखादा अनुचित प्रकार घडला तर जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न अनुत्तरित राहिला. या हॉटेलमध्ये ना अन्न ना औषध प्रशासनाचे परवाने आहेत, ना त्यांची नोंद राज्य अथवा जिल्हा पुरवठा खात्याकडे आहे. एवढंच नाही तर ग्राहकांना वीस रुपयांची पाण्याची बाटली तब्बल एकशे पंचवीस रुपयांना विकली जात असल्याचं समोर येते आणि हे सरळ सरळ ग्राहकांची फसवणूक आणि कायद्याचं उल्लंघन आहे. महाराष्ट्र शासनाच्या स्पष्ट नियमानुसार कोणतंही दुकान अथवा हॉटेल हे त्यांचं नाव मराठी भाषेत मोठ्या अक्षरात लिहिणं बंधनकारक आहे, परंतु या हॉटेलने इंग्रजी नाव मोठ्या अक्षरात लिहून मराठी नाव अत्यंत छोट्या अक्षरात कोपऱ्यात लिहिलं आहे. त्यामुळे मराठी भाषेचा अपमान झाल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे. या हॉटेलमध्ये आवश्यक ते सर्व परवाने आणि सर्टिफिकेट बोर्डावर लावणं बंधनकारक असताना ते कुठेही दिसले नाहीत. जेव्हा सर्टिफिकेट्स मागितली गेली तेव्हा व्यवस्थापनाकडे काहीही उत्तर नव्हते आणि या सगळ्या प्रकारांकडे अन्न व औषध प्रशासनाने तसेच स्थानिक प्रशासनाचे लक्ष आहे की नाही असा थेट सवाल विजय गायकवाड यांनी उपस्थित केला आहे. नियमबाह्य पद्धतीने चालणाऱ्या हॉटेलविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक स्तरावरून होते आहे. या घटनेमुळे karjat खालापूर परिसरातील ग्राहकांचे आणि नागरिकांचे सुरक्षेचे प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत. हॉटेल the प्लेटमध्ये सुरू असलेल्या नियमबाह्य व्यवहारांवर तात्काळ कारवाई होणं आवश्यक आहे, अन्यथा येत्या काळात आणखीन गंभीर प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, खलाप खोलापूर.
या. तुम्ही आज इथे आलात हॉटेलमध्ये, अं, तुम्ही अं, थोडा काही नाश्ता केला असं म्हणालात. नेमकं काय तुमची तक्रार आहे आणि अं, काय समस्या तुम्हाला इथे या हॉटेलमध्ये आल्यानंतर फेस करायला लागली?
मी आत्ता karjatकडून मुंबईकडे जात होतो आणि कुठेतरी चहा घ्यायचं म्हणून, नाश्ता करायचं म्हणून मी एक the plate hotel इथे आलो. इथे आल्यानंतर हा तुम्हाला बिल दाखवतो मी. या बिलामध्ये चहाची किंमत एकशे पंच्याहत्तर रुपये, आणि पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आणि ही पाण्याची बॉटल त्यांची आणि त्या पाण्याची किंमत एकशे पंचवीस रुपये आहे. आणि नाश्ता केल्यानंतर माझा बिल झाला तीन हजार एकशे तीन हजार एकोणनव्वद रुपये, म्हणजे एकतीसशे रुपये बिल झाला. आणि त्याच्यानंतर मी त्यांना लायसन्स विचारलं, त्यांच्याकडे कोणताही लायसन्स नाही, फूड लायसन्स नाही हॉटेल. त्यानंतर मी त्याच्यानंतर आपल्या raigad जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी जे आहेत निकम साहेब, त्यांना फोन केला तर त्यांच्याकडे या हॉटेलची नोंदच नाही. ते म्हणतात the plate hotel कोणता, तर हा हॉटेल जो आहे याची नोंद आपल्या शासनाकडे किंवा आपल्या जिल्ह्याचे कोणते अधिकारी असतील त्यांच्याकडे कुणाकडे, म्हणजे हा बेकायदेशीर हा धंदा, या हॉटेलचा धंदा आणि ग्राहकांची लूट या अशा पद्धतीने केली जाते.
इथे जे पदार्थ खाल्ले गेले तुम्ही अ, त्याबाबत नेमकं काय सांगाल?
अहो, हे पदार्थ खाण्यापेक्षा आपण हातगाडीवरती वडापाव खाणार ना तर ते कधीतरी योग्य असेल. तर तिच्याशी तुम्ही बघा हातगाडीवरती त्यांची स्वच्छता किती असते काय. आता हा seven star five star hotel आहे, तर यांचं जर किचन बघितलं तुम्ही तर एकाही आतमध्ये असणार कुकच्या हातामध्ये आतमध्ये नाही. त्याची तुम्ही व्हिडिओ करू शकता, बघू शकता. या हॉटेलमध्ये ज्या सुविधा पाहिजेत तशा सुविधा पण नाही. मुळात या हॉटेलची नोंदच नाही तर हा सेव्हन स्टार आहे का फाईव्ह स्टार आहे, पण याचे रेट त्या पद्धतीने घेतले जातात.
आता ही तक्रार
हॉटेलच्या कोणत्या काहीतरी बाबी आपण पाहिल्या आणि त्या पूर्तता नाही आहेत आपल्याला.
ऍक्च्युली ह्या हॉटेलात मला असं, असं काहीतरी वाटतंय का या पाच स्टारच्या काहीतरी यांना हॉटेल असं काहीतरी होतं, त्यांचा नोटीस काढून होते यांना, यांनी कोणत्याही पद्धतीचे लायसन्स घेतले नाही, काहीच नाही. पण माझ्या माहितीनुसार आपल्या जिल्ह्यामध्ये जे अधिकारी आहेत, ज्या हॉटेलच्या परवानग्या वगैरे जे असतात, हे जे अधिकारी आहेत या अधिकारी पहिली मुळात भ्रष्ट आहेत. म्हणजे आपल्या raigad जिल्ह्याचे जे सुरक्षा अधिकारी आहेत, अन्न सुरक्षा अधिकारी निकम साहेब, पंचवीस वेळा या हॉटेलमध्ये आले असतील. यांच्या व्हिडिओ चेक केला तर निकम साहेब या हॉटेलमध्ये पंचवीस वेळा आले असतील, पण यांच्याकडे त्यांनी कोणतीच मागणी केली नाही की तुमच्याकडे कोणते लायसन्स आहेत का, म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने जे हॉटेल जातं.
आता तुमची नेमकी तक्रार काय आहे आणि मागणी काय?
काय नाही, आता या हॉटेल त्यांनी रितसर त्यांनी बंद, हे म्हणजे अशी ग्राहकांची लूट करतात, एवढे रेट घेतात, हे ते योग्यच नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि यांना तो अधिकार पण नाही, यांच्याकडे कोणत्याच परवानग्या नाही आहेत का बाबा हा हॉटेल फाईव्ह स्टार आहे का सेव्हन स्टार आहे का का थ्री स्टार हॉटेल आहे, पण रेट यांचे त्या हॉटेलच्या प्रमाणे घेतात.
मराठी भाषेला जो प्राधान्य दिलं जातं महाराष्ट्र शासन सांगते, तर या बाहेर हॉटेलच्या मराठी बोर्ड मोठ्या अक्षरात कुठे दिसत नाही, त्याबद्दल काय?
नाहीच आहे ना या हॉटेलला मराठीच्या दर्जा, फक्त ते कागदोपत्री हो, मराठी भाषा मराठी भाषा फक्त कागदोपत्री. पण या अधिकारी जे आहेत इथून ते अधिकारी जे एनओसी वगैरे देतात हे त्यांचं काम आहे, त्यांनी यांना सांगायचं तर बाबा तुम्ही मराठी भाषेचे हे करा, म्हणजे हे इंग्लिश भाषेचे हे करणार आणि त्यानुसार हे रेट लावतात. उद्या मराठी भाषेचा जर तुम्ही या असेल एम एस आर डी चा परवाना यांच्याकडे आहे का? नाही आहे. यांच्याकडे कोणतेच लायसन्स नाही, कोणत्याही पद्धतीचा एकही लायसन्स यांनी आता दाखवायचं.
त्यांच्या वरिष्ठांशी.
तिला
मॅनेजरशी कोणी संपर्क आपण केला त्याचे लायसन दाखवा वगैरे?
नाही, त्यांचे जे संपर्क साधणार ते म्हणतात तुम्ही बिल देऊ नका, आम्ही तर फुकट खाणारी माणसं नाहीच आहेत. आम्ही आल्यानंतर आम्ही जो होणार बिल असेल पाच हजार असो दहा हजार असो आम्ही देणार. आम्हाला जर खाणं योग्य भेटत असेल तर आम्ही बिल पण तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ. आम्ही जर तुमचं बिल त्या फुकटचं खाऊन जाणार नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्यात ते म्हणतात काय पाहिजे, तुम्ही बिल फुकट म्हणजे खाऊन फुकट जा, किंवा आमचा तो धंदा नाही. आता karjat खालापूरमध्ये आपल्या इकडे खालापूरमध्ये एम I D सीचा भाग आहे आणि या अशा भागांच्या मध्ये M I M S R D C मध्ये आपला हा पूर्ण भाग येतो. तर M S R D C परवानगी यांच्याकडे आहे का? नाही यांच्याकडे. आम्ही यांच्याकडे मागणी केली की बाबा तुमच्याकडे कोणती परवानगी आहे ती दाखवा, तर M S R D C पण यांच्याकडे परवानगी नाही आहे. आणि रस्त्यापासून म्हणजे इथे ऍक्सिडेंट होण्याची पण खूप चान्सेस आहेत, कारण रस्त्याला लागून यांचं हॉटेल आहे. रस्त्यापासून कमीत कमी दोनशे मीटर तीनशे मीटरच्या आसपास तरी हॉटेल पाहिजेत. तर यांचं हॉटेल हा डायरेक्ट मेन हायवे म्हणजे चौक karjat हायवे पासून फक्त पंचवीस फुटाच्या अंतरावर यांचं हॉटेल. आता आपल्या परिमंडळ दोनचे सहाय्यक आयुक्त म्हणून मागले साहेब आहेत, म्हणजे ते अन्न व औषध प्रशासन raigad चे मेन आहेत, ते सहाय्यक आयुक्त आहेत. त्यांनी आता येऊन हे हॉटेल सील करावं एवढीच माझी मागणी असेल.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.